नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी अवकाळी सहाशे तीन क्विंटल ज्याची दर चार हजार तेरा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकाळी एकशे पन्नास क्विंटल जशी दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जाता आहे लोकल सोयाबीन बघा तसे पुढील बाजार समती कारण ज्या ठिकाणी अवकालेले पाच हजार क्विंटल जास्तीचा दर आहे हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन बघा तसे पुढील बाजार समती तुळजापूर या ठिकाणी अवकालेले एकशे पन्नास क्विंटल जशी दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकाळी शहाण्णव क्विंटल जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन